दुर्गीनं पोराच्या डोसक्याला तेल चोळलं. फणीनं नेटका भांग पाडला. अंगात अडकवायला सदरा देत ती म्हणाली, जरा बेगीनं चंद्रुमावशीकडं जा अन म्हणावं आईनं विचारलंय बेसन भाकरी पाठवू का? कशाला पाठवतीस? ती धाडती का कंदी? आर माझ्या पुता, तू तर बापापरीच गबरू आहेस बघ. आर दोन भाकरीन उंडीभर बेसन धाडलं तर तुझ्या बाचं काय सरतया व्हय? आर पोटूशी हाय ती, काय खावं प्यावं वाटलं तर कुणाचा आधार हाय तिला? मन लहान करू नये लेकरा. बाबू बाहेर पळाला आणि दुर्गीनं भाकरीची परात पुढ्यात ओढली. दमदमीत भाकऱ्या भाजून काढल्या. तव्यावरच कांदा परतून चुरचुरीत झुणका केला. पानावर झुणका काढता काढता तिच्या मनात आलं, चंद्रीचं नशीब खरंच वाईट. माहेरी सावत्राईचा जाच म्हणून बापानं लहान वयात उजवली तर वर्षात पांढरं कपाळ घेऊन माघारी आली. मग तर तिचा वनवास परमेश्वरालाच ठाऊक. पांढऱ्या पायाची म्हणून तिची आई तिला उठता बसता बोलून खायची. बापानं खटपट करून दुसरं स्थळ बघितलं. बुरांडे मिलमध्ये मास्तर होता. सहाशे पगार, रोज वरकमाई पण सात आठ रुपयांची होती. खाऊन पिऊन बरं होतं. एकच खोड होती. मास्तर बीजवर होता. चंद्रीपेक्षा दहा वर्षांनी थोर. पण चंद्रीच्या बापानं विचार केला, इथं उपाशी मरण्यापेक्षा तिथं अन्नाला तरी लागेल. लग्नाचं पहिलं वर्ष मजेत गेलं. चंद्रीला आता दिवस गेले. डोहाळे कडक. त्यातच गिरण्यांचा संप सुरू झाला. पहिला महिना एवढा काही कठीण गेला नाही. आज नाही तर उद्या संपेल म्हणून दोघं निवांत होती. पण सहा सात महिने सरले तरी संप मिटण्याचं चिन्ह दिसेना. चंद्रीला सातवा महिना लागला आणि मास्तरनं तोंड सोडलं. पोर मोठं नवसाचं बघ, जन्माला येतंय तेच दुष्काळ घेऊन. चंद्री तोंड मिटून ऐकत राहायची. घरातले डबे खडखडले होते. होतं नव्हतं तेच रस्त्यावर आलं होतं तर कोळ कौतुक कुठून करून घेणार? चंद्री सात नंबरमध्ये राहायची, एक नंबरला दुर्गी. दुर्गी गिरणीत कामावर होती. गेले सहा महिने ती पण घरातच होती, पण नवरा म्युन्सिपाल्टीत पिऊन होता. त्याचा पगार पोटापुरता होता. उपाशी पडायची वेळ आली नव्हती. कधी चंद्री येता जाता म्हणायची, तुमचं बरं हाय, यजमान हापिसर आहेत, काळजी नको. दुर्गी मनात म्हणायची, आपल्या संसारावर कुणाची नजर नाही पडली म्हणजे मिळवली. तरी तिला चंद्रीची दया यायची. आपल्या नवऱ्याची नजर चुकवून ती येता जाता चंद्रीला काही बाही पाठवायची. कधी कोरड्यास, कधी लसणीचं ओलं तिखट, कधी बेसन भाकरी. गरम गरम खायला लागलं की चंद्रीची आठवण यायची. बिचारी पोटूशी हाय दोन जीवांची म्हणत ती पानावरनं उठायची. आपल्यातला अर्धा घास तिच्यासाठी वगळायची.
परवा त्यांच्या वस्तीत कुणाचं तरी भाषण झालं. माणूस माणसाला विचारेनासा झालाय, माणसा माणसातला ओलावा कमी झालाय, आपली माणुसकीच आटून गेलीये, असलं काहीतरी तिनं ऐकलं. तेव्हापासून तर चंद्रीला ती नियमानं काही काही पाठवू लागली. आपण माणुसकी विसरलो नाही एवढंच ती मनोमन समाधान मानत होती. पंधरा ऑगस्टाला कुणीतरी बाई गोष्टी सांगायला आली. बाहेर पाटी लागली होती, कथाकथन. तिला गंमत वाटली. पोरावानी गोष्टी ऐकायच्या व्हय? अगं गंमत असती, चाल तरी. ती कल्याण केंद्रात गोष्टी ऐकायला बसली. काही कळत होतं, काही कळत नव्हतं, काही काही कानावरनं जात होतं. गंमत वाटत होती. एवढ्यात आणखीच गंमत झाली. कुणीतरी बाई बाहेरून आली आणि स्टेजकडे धावत गेली. स्टेजवर चढून मोठ्यानं ओरडली, बंद करा हे कथाकथन. आमची घरं पेटून चालली आहेत. मुलं उपाशी तडफडतायत. लोकांच्या पोटात घास नाही. कथा कसल्या सांगताय? अहो, मी लोकांच्या करमणुकीकरता आले आहे, त्यांना आनंद द्यायला, विरंगुळा म्हणून. बाई समजुतीच्या आवाजात म्हणाली. कसला आनंद? तुम्हा पांढरपेशांना गरिबांची दुःख म्हणजे मजा वाटते? अहो असं काय म्हणता, त्यांच्या आमंत्रणावरूनच मी आले. कुणी दिलं आमंत्रण? थांबवा हे, बंद करा. दोघं तिघं मध्ये पडले. शब्दाशब्दी फक्त आवाज चढले. कुणी हातांचा वापर केला नाही. गंमतच आहे. दुर्गी तोंडाला पदर लावून हसली. ही भांडणारीन कोण? लीडर हाय. केस कापून झोळी लटकवली की झाली लीडर. मोटार हाय नव्ह तिची? तिची नव्ह, नवऱ्याची. लीडर लोकाला मोटार होईच, लय हिंडाय फिराय लागतं. बेस हाय बघ, आपण बी लीडर झालो तर बरं होईल. आपण शिकल्या सवरल्यालं नव्ह, आपण कसं भाषण करणार, भांडण कसं करणार? बाज होत्या भाषणाच्या. चला मुकाट घरी. दुर्गी चंद्री बोलत बोलत घरी परतल्या. घरी जाऊन तरी काय, पुन्हा तेच उद्या कायची चिंता. त्यातून दुर्गीनं कुठनं घरबसल्या कापराच्या वड्या बांधण्याचं काम आणलं होतं. फार नाही तरी मीठ मिरचीला मदत होईल हा तिचा विचार. आठवड्याच्या आठवड्याला डबा नेऊन द्यायचा, रोख पैसे आणायचे. आज डबा घेऊन ती बाहेर पडली तर कोपऱ्यावर कसली तरी गडबड जाणवली. ती तशीच मागच्या पावली मागं आली. चाळीच्या दाराशी माणसांचे घोळके होते. कुणी काही कुणी काही सांगत होतं. पोलिसांची दंगल, बसेस जाळल्या, दुकानं लुटली, गोळीबार झाला. बातम्या नुसत्या वावटळीसारख्या पसरत होत्या. दुर्गी घाबरून ऐकत होती. त्याच पावली ती चंद्रीकडं गेली. भीतीनं की काय चंद्रीच्या पोटात कसनुसं व्हायला लागलं. दुर्गी तिथंच थांबली. तिला सुंठ उगाळून दे, गरम पाणी दे, असं काही काही चालू झालं.
एवढ्यात चंद्रीचा नवरा धापा टाकत घरात आला. त्याच्या हातात काटे, चमचे, प्लेटी असलं काही काही सामान होतं. ते लुटीतून आणलं होतं हे दुर्गीला चटकन कळलं. चोरीच की ही, ती फणफणली. व्हय, चोरीच. सहा महिनं उपास काढलं तवा नाही कोणी विचारलं. चंद्रीचा नवरा ताड ताड बोलत होता. दुर्गी मागच्या पावली घरी गेली. तिला चंद्रीचा, तिच्या नवऱ्याचा भारी राग आला होता. पण त्याच्यासारखं आपल्याला काही आणता आलं नाही याचं कुठंतरी वाईटही वाटत होतं. त्या रात्री ती नवऱ्याला चंद्रीचा नवरा किती वाईट आहे हेच पुन्हा पुन्हा सांगत होती. दुसरे दिवशी नवऱ्याला जपून जा म्हणून चार चारदा सांगितलं. यायला गाडी नसेल तर तिथंच कुठंतरी राहा, पण चालत एवढ्या लांब येऊ नका असंही सांगितलं. संध्याकाळी बातमी आली की वस्तीतलं कुणीतरी गोळीबारात मेलं. सगळ्यांची धाबी दणाणली. लांबून पोलिसांची जीप येताना दिसली. कुणीतरी दुर्गीचं घर दाखवलं. पोलीस सदरा, घड्याळ आणि पायतान घेऊन आले होते. वस्तू पाहण्या एवढीही दुर्गीला सुदबूद राहिली नाही. लुटालूट करत असताना गोळी लागून मेला म्हणे. आपला नवरा लुटालूट करायला गेलाच का? चमचे, प्लेटी, कापड चोपड काय पाहिजे होतं त्याला? दुर्गी छाती पिटून रडू लागली. असं कसं झालं हेच तिला कळेना. बाया बापड्या जमल्या, पुरुष आले, पोराटोरांची गर्दी जमली. दुर्गी घसा फोडून रडतच होती. एवढ्यात कुणीतरी म्हणालं, दुर्गे, हा सदरा तुझ्या दादल्याचा नव्ह, त्यो आज निळा सदरा घालून गेलाय नव्ह. दुर्गी रडता रडता भानावर आली. तिनं सदरा पाहिला, घड्याळ नीट निरखून पाहिलं. हे तिच्या नवऱ्याचं नव्हतं. रड आवरत तिनं पोलिसाला विचारलं, फासावर नाव काय आहे त्याचं? रामू दगडू. पुरं नाव बोला की, कुणीतरी मध्येच बोललं. रामू दगडू बुरांडे. काय म्हणालात? दुर्गीनं मध्येच थांबून विचारलं. बुरांडे? बुरांडे मास्तर सात नंबरमध्ये, मी एक नंबरात राहते. तिनं चटकन ते कपडे आणि घड्याळ बाजूला सारलं. सुटकेचा श्वास टाकला. तिच्या चेहऱ्यावर हसू पसरलं आणि एकदम तिला आठवण झाली. अरे, बुरांडे मास्तर म्हणजे चंद्रीचा नवरा. बिचारा मारला गेला. चंद्री विधवा झाली. आता चंद्रीचं कसं होईल? एक नंबरमधला रामा दगडू पाटील मेला नाही म्हणून हसावं की सात नंबरमधला रामा दगडू बुरांडे मेला म्हणून रडावं हेच तिला कळेना. आता सगळी गर्दी सात नंबरकडं वळली होती. दुर्गी देवीच्या तसबिरीपुढं गेली. डोळे मिटले, हात जोडले, म्हणाली, चंद्रीचा नवरा मेला ते लय वंगाळ झालं, पर मी साखर ठेवते ते माझं कुकू शाबूत ठेवलंस म्हणून. लीडर म्हणला ते खरं आहे, माणसातला ओलावा कमी झालाय. तिच्या मनात येऊन गेलं.
ओलावा कमी झालेल्या मनानंच तिनं देवाला हात जोडले. वाटीत साखर ठेवली आणि चंद्रीचा नवरा मेला म्हणून माणुसकीनं रडायला ती लगबगीनं सात नंबरकडे वळली.